सो हाय हॅलो, मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघत आहात गाथाचा आम्ही लेट नाईट बर्थडे सेलिब्रेशन. तर आज आहे 26, गाथाचा बर्थडे आणि आम्ही तो रात्री सेलिब्रेट करतोय. सो त्याच्यासाठी आम्ही आणले एवढे असे बलून झाला की आम्ही मस्त आता फुगवलंय. इकडं मस्त असं छोटंसं हॅपी बर्थडे नाव लावलंय. आणि बलून सगळ्यात जास्त कोणाला आवडता? गाथाला. हा. कोणाचं हॅपी बर्थडे? कोणाचं बर्थडे? सो आता इकडे काही असे आम्ही मल्टी कलर मध्ये बलून लावतोय, बघू शकता तुम्ही. छान आपल्या लेकरासाठी काहीतरी आपलं. सगळ्यांना सांग माझ्या बर्थडेला या. हा. गाथाचा बर्थडे, गाथा पण बलून लावते हो ना गाथा? हो, मी तुला लावून देते. हा, आता आपण ह्या कलरचा लावूया गाथा. हे बघ, तो घे, ऑरेंज घे. ऑरेंज. हे बघ, असा असा असा. हा, ग्रे ग्रे कलर. येस, हा नाही, हा नाही, ग्रे कलर. हा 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 पाहिजे आपल्याला. हा. खूप छान असं आम्ही आता मस्त पेस्ट्री आणलंय, कारण की इतक्या रात्री केक कोणीच खाणार नाही आणि आपण तो मस्त केक कट करू. ऑलरेडी तिचा आम्ही प्री बर्थडे पण शूट केलाय, लवकरच मी तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो असं काही लावलंय मी. आणि आता इकडे आमची गाथा बसल, इकडे आम्ही मस्त तिचे टेडी ठेवू. आता बस झाले ना बोलून, तर हे आपण उद्या लावू राहिलेले. तुम्हाला व्हिडिओ नाही यायचं का? हे जे काही गाथाचे टेडी आहे ते आपण असे मस्त लावूयात. तर चार्जर काढून ठेवते.
मस्त अशी गाथानी टोपी घातली आहे. ती सांगते, माझ्या मम्माने पण टोपी घातली. अजून कोणी घातली? हा गाथाचा डोरेमॉन. कशी गाथा बडबड करते. गाथा सांगतेय सर्वांना, आज माझा बर्थडे, आम्ही फुगा लावलाय. हो. सगळं सांगते आता. सो आम्ही इकडे सो आम्ही अशी काय पेस्ट्री आणली गाथाच्या बर्थडेला, ती पण सांगतेय. चला.
का ना.
थांब.
चाकू घ्या हातात न्यूज का.
हा हाय, डोरेमॉन पण हाय, सगळं हाय. चल थांब. चलो चला चला.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gatha, happy birthday to you.
Many many happy returns of the day आहे. आणि या 2 वर्षाच्या प्रवासात तिने आम्हाला खूप साऱ्या मेमरीज दिलेल्या आहे आणि आमची मुलगी खूप गोड आहे. आज आम्ही तिचा बर्थडे या नाईटला सेलिब्रेट करून तिला सरप्राईज देण्याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तरी गाथाला इथून पुढे देखील सुख समृद्धीचं निरोगीचं जे तिचं लाईफ आहे ते जावो यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
गाथा आल्याने आमचं जीवन हे खूप मस्त असं भरभरून गेलेलं आहे. सो आमचं घरच नाही तर सगळं म्हणजे आमच्या गल्लीमध्ये पण जास्त कोणी एवढ्या मुली नव्हत्या, सगळे मुलं मुलंच होते. सो सगळीकडेच गाथाची ओढ आहे. मामाच्या घरी पण ती पहिली नात, इकडे आमची पहिली मुलगी, त्याच्यानंतर न सगळ्यांची पहिली भाची, असा काय हा गाथाचा मान आहे. आणि तिला बर्थडे म्हणजे खूप आवडतं. तिचं महिन्यापासून चाललंय माझा बर्थडे, हॅपी बर्थडे, तिला खूप आवडतं. त्याच्यामुळे आम्ही रात्री का असे ना परत एकदा उद्या रात्री पण करू, आज पण एकदा सेलिब्रेशन. Happy birthday Gatha. Thank you म्हण सगळ्यांना. Thank you. असा काही केलेला आहे आम्ही गाथाचा late night birthday celebration. Video कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you.